अ, शुभम दादा नमस्कार.
नमस्कार.
अ, दादा नक्कीच महाराष्ट्राची लाडकी जोडी, आपला मुंबई बिंजोडचा बादशाह तसेच घाटावरचा बादशाह म्हटलं जातं असा बकासूर आणि मथुर, एक चांगली गाडी पळाली गटाला. अ, काय सांगाल स्पीड स्पीडबद्दल?
अ, अतिशय सुंदर अशी गाडी पळाली, अ, मथुर आणि बकासूर. अचानक असं नियोजन घडून आलं आणि चांगली अशी गाडी, जबरदस्त स्पीड लागला गाडीला.
दादा खिडकाळी आपण जेव्हा बाईट घेतलेली तेव्हा दादा बोललं का नियोजन नाही होत आहे एकविरेच्या मैदानाचं, पण नक्कीच एकविरा आईच्या आशीर्वादाने आईने स्वतःहून बोलून घेतलं आपल्याला. आपला नंदी दर्शनाला येणार होता मथुर, पण खरोखर या मैदानात पळण्याचं देखील सौभाग्य लाभलं आणि दोन्ही अ, एक मुंबईचा बिंजोडचा बादशाह आणि एक घाटावरचा बादशाह दोन्ही एकत्र पळाले आणि खरोखर अक्षरशः मन मनं जिंकली संपूर्ण महाराष्ट्राची.
अ, आज म्हणजे खरं म्हणजे आज ये- येणं तर होतंच आमचं इकडं अ, आईच्या दर्शनासाठी मथुरला घेऊन, पण अचानक असा योग जुळून आला संध्याकाळी चार ते पाच वाजता की दादाचा फोन आला, असे असे आपल्या गाडी पलवायची, काय करायचं. दादांना सांगितलं पळूया आणि त्याच्यानंतर लगेच साडेसहा सात वाजता बैल भरून इकडं आलो.
अ, दादा कुठं कुठेतरी दादा लाईव्हला आले आणि सांगितले तेव्हा लोकांना पण म्हणजे खरं वाटत नव्हतं की बकासूरला पण बघा एवढं अ, म्हणजे वेटिंग असतं नंदी पळवण्यासाठी, तसं आपल्या मथुरला पण अगोदरच नियोजन केलेलं असतं एवढ्या म्हणजे दोन चार मैदानांचं घाटावरती, तसं बकासूरचं पण असतं, तरी पण हे दोन्ही महाराष्ट्राचे लाडके वाघ एकत्र आले कमी वेळामध्ये.
कमी वेळ म्हणजे जेव्हा पण नियोजन झालं आहे तेव्हा असंच झालं आहे का अचानकमध्ये जोडी पळाली आणि खरं तर म्हणजे ही जोडी मुंबईलाच पळताना दिसली असती लवकरच, पण हा योग जुळून आला, घाटावरती ही जोडी पळाली. त्याच्यात पण म्हणजे खूप असं मन भरून आलं, कारण की एवढ्या साऱ्या प्रेक्षकांचं प्रेम आणि आईचा आशीर्वाद सदैव आमच्या पाठीशी आहे, त्याच्यामुळं आज ही जोडी पळाली.
अ, दादा आपण बघत असतो नेहमी आईच्या द दर्शनासाठी आपला मथुर येत असतो, म्हणजे आज पण येणार होता असं खास म्हणजे वर्षातनं आपला अ, एप्रिल महिन्यामध्ये जेव्हा पालखी होते त्याच्यानंतर दर्शनाला येत असतो का?
नाही, असं काय नाही. जेव्हा पण म्हणजे एक वर्षातून आठ दहा वेळा तरी मथुर आईच्या दर्शनाला आम्ही घेऊनच येत असतो.
हं. अ, दादा आज बघा आईच्या पायथ्याशीच आपलं हे चांगलं असं भव्य असं अ, श बैलगाड्याची शर्यत म्हणजे एक म चांगलं मैदान आहे. मैदानाकडे बघता काय वाटतंय तुम्हाला आज, कसं काय मैदान वाटलं?
एकदम खूप सुंदर असं मैदान आहे. खाली पण जागा चांगली आहे आणि इकडं जागेवरती पण जागा खूप सारी आहे. बैल झुपण्यासाठी आणि आवरण्यासाठी पण जागा चांगली आहे आणि चांगलं असं नियोजन केलं आहे त्यांनी.
हं. दादा अखंड महाराष्ट्रभर चर्चा असते या दोनच नंदींची, कधी ना कधी म्हणजे असं अ, एकमेकाविरोधात कमेंट्स पण फॅन्स लोक पास करत असतात, पण बघा दादांचे तुमचे संबंध चांगले असतात किंवा मोहिल शेठचे आणि राहुल दादांचे संबंध चांगले असतात, अं, तेव्हा अशी जेव्हा नंदी एकत्र येतात तेव्हा कुठं ना कुठं फॅन्स लोक देखील खुश होतात. मग अशा फॅन्स लोकांसाठी तुम्ही म्हणजे असं अं, आता जशी जोडी एकत्र आली तशी मुंबई बिंजोडला बोला किंवा असं अं, महिन्या दोन महिन्यातनं असा प्रयत्न असेल का तुमचा?
हो, शंभर टक्के. कारण की जे कमेंट्स करतात त्यांच्याकडे तर काय आम्ही लक्ष देतच नाही एवढं, कारण की बोलणाऱ्यांची तोंड मथुरने गप्प केलीच आहेत. त्याच्यामुळं जे बी कमेंट्स करतात त्यांच्याकडे काय एवढं लक्ष नसते आणि आपलं आपण काम करत राहायचं आणि मथुरचं काम मथुर करतोय याच्यातच म्हणजे आहे अभिमान आहे. आणि ही जोडी म्हणजे तर आता <laughs> नाव तर नाही सांगत, येत्या मैदानामध्ये तुम्हाला दिसली असती मथुर आणि बकासूर बिनजोडला नियोजन होतंच मोठं आमचं, पण लव त्याच्या पण आधी योग जुळून आला आणि गाडी तीन फेऱ्यामध्ये पळताना दिसली.
दादा, या जोडीची चाहते देखील तेवढे आहेत. अक्षरशः अ, संपूर्ण अड्डा जेव्हा गटपास होतो ना तेव्हा संपूर्ण अ, घोळका घालून उभा असतं. काय क्षण असतो तो तुमच्यासाठी?
शंतर म्हणजे खूप असं भारी वाटतं, कारण की आज एवढ्या लोकांचं प्रेम हे सहजासहज कोणाला असंच भेटत नाही. कारण की आज जे पण कमवलं आहे मथुरने म्हणजे भरपूर सारे त्याचे चाहते वर्ग आहे आणि बकासूरचा सुद्धा तेवढाच मोठा फॅन फॅमिली वर्ग आहे दोघांचंही. आणि आज दोन्ही एकत्र आले आणि असं खूप बरं वाटलं आज.
हं. दादा बघा, आता दोन्ही नंदींची फॅन फॅमिली एवढी मोठी आहे, अ, नक्कीच त्यांच्या नावापुढे तुमचं पण नाव लागतं आहे, कुठं ना कुठं तुम्हाला पण एवढी ओळख आहे. अ, काही वर्षा अगोदर तुम्ही जेव्हा घाटावरती मथुरला घेऊन यायचे तेव्हा म्हणजे असं अ, बघा सोबत नेताना म्हणजे एवढी पब्लिक नसायची, पण आत्ता बघतोय आपण की अ, लाखोच्या संख्येने तुमच्या मागे पब्लिक असतं आणि तुमच्यासोबत फोटो पण काढतं.
हो कमी प जेव्हा मथुरला म्हणजे आपण स्टार्टिंग केली चालू तेव्हा तर एवढं कोण नसायचं, म्हणजे सर्वांना वाटायचं की मथुर बिनजोडलाच पळेल, तीन फेऱ्यामध्ये नाही पळणार. पण त्याच्यात जी धमक आहे ती त्याने दाखवली आणि जसा मुंबई बिनजोडला पळतोय तसंच घाटावर तीन फेऱ्याला सुद्धा पळतोय.
अ, दादा बघा, आज ना सोशल मीडियाद्वारे आपण जे दाखवतो ते कुठं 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 म्हणजे पब्लिकला यायला नाही भेटत मैदानामध्ये. अशामध्ये रील स्टार असू द्या, यूट्यूबर्स असू द्या, त्यांचं पण कुठं ना कुठं तरी हात असतं. आज आपले आर डी भाऊ धनाडे धनावडे झाले, अ, तर त्यांनी पण म्हणजे खूप अशा बकासूरच्या रील्स असू द्या, मथुरच्या रील्स म्हणजे मिलियन मिलियनमध्ये जातात. त्यांच्यामुळे पण कुठं ना कुठं तरी नवीन पिढीला समजतं की असा असा बकासूर आहे, असा असा मथुर आहे, खरोखर त्यांनी बिनजोड गाजवलं आहे, एकाने घाट गाजवले, असं म्हणजे कुठं ना कुठं तरी अ, लोकांपर्यंत चांगला संदेश जातं आणि नंदीबद्दलचं प्रेम वाढत जातं. काय बोलायला आर डी भाऊबद्दल?
आर डी भाऊ तर आमचा घरातलाच आहे, कारण की मला प्रत्येक वेळी आर डी भाऊचा फोन असतोय, आज मथुर कुठे पळणार आहे. त्या दिवशी पण खेडकालीला पण आले होते ताई, आणि जेव्हा इकडचं नियोजन झालं तेव्हा फोन आला, मी येतोय तुमच्यासोबत, आणि लगेच म्हणजे ते बोलले का कसं काय आहे काय आहे, आणि कंटिन्यू म्हणजे त्यांचा फोन चालूच असतो कुठं पळणार आहे काय. त्यांचं बी खूप सारं प्रेम आहे मथुरवरती. आणि आमचे जेवढे जेवढे मुंबईचे यूट्यूबर आहेत, सूरज आहे, आतिश आहे, दीपू आहे, हे सर्वजण आहेत, प्रत्येकजण येतोय, एम एम वायले आहे, आणि सर्वांचं मथुरवरती प्रेम आहे आणि प्रत्येकजण विचारत असतो कुठं पळणार आहे, कधी पळणार आहे.
अ, दा दादांबद्दल काय बोला, कारण का जेव्हा जेव्हा मथुर असतो ना संपूर्ण पब्लिकचं नियोजन वगैरे दादाच करत असतात आणि अ, खरोखर त्यांचं पण आभार मानू तेवढं कमी, कारण का बघा प्रत्येक ठिकाणी ना तुम्हाला पण कोणाला बोलता नाही येत, दादांचा नेहमीच तुम्हाला सपोर्ट असतं, चांगले चांगले म्हणजे नियोजन वगैरे करण्यात त्यांचा मदत असते.
आता उत्तम भाऊ तर आमचे घरचे म्हणजे घरचे सदस्य आहेत, कारण की जिथे पण मथुर असेल तिथे उत्तम भाऊ असतात. आजही आता म्हणजे रात्री समजल्यानंतर लगेच ते निघून आले बारामतीवरनं. आणि जेवढे पण आपले म्हणजे जेवढे आपण म्हणजे माणसं आहेत आपली सगळे कट्टर आहेत, ज्याला पण समजतोय ते लगेच येतात. आता हे पण झाले घेसरवाली गँग दोस्ती ग्रुप, ते पण त्यांना समजलं, त्याच्यानंतर लगेच तेही आले.
दादा दिवसेंदिवस मथुरची फॅन फॅनबेस खूप जास्त वाढत आहे आणि अशाने म्हणजे कुठं ना कुठंतरी आपण हा मा महाराष्ट्राला एक चांगला क्षण देतो आहे, म्हणजे एक आनंद वाटतो आहे की खरोखर आपल्या दावणीला असा नंदी आहे आणि खरोखर आपण तो क्षण अ, लोकांपर्यंत पोहोचवतो. अ, मथुरला समजा दावणीला असतं तुम्हाला म्हणजे असं काय वाटतं आहे की खरोखर आपण अशा अशा लोकां लोकांपर्यंत आपण चांगला संदेश पोहोचवतो, चांगल्या शर्यती देतो आणि खरोखर एक चांगला क्षण देतो आहे लोकांना असं?
कारण की मथुर आमच्या दावणीला आमचं भाग्यच आहे. कारण की मथुरला बघण्यासाठी भरपूर लांबून लांबून लोक येतात. आताच एक दोन दिवसापूर्वी नाशिकवरून पण आले होते, चाळीसगाववरून पण आले होते. म्हणजे प्रत्येकजण फोन करून येतोय का दादा आम्हाला मथुरला बघायचं आहे. त्याच्यानंतर मग भरपूर सारे लोक येतात आणि याच्यात आपलं म्हणजे अभिमान वाटतो की मथुर आपण म्हणजे काही रेग्युलर, आपण तर रेग्युलरच असतो, पण एवढ्या लांब लांबनं लोक येतात बघण्यासाठी.
हं.
आणि काय भरपूर म्हणजे एवढं रील स्टार वगैरे सर्व सर्वच म्हणजे जण येतात. आपण कधी कोणाला काय बोललो नाही काय नाही.
हं. अ, दादा जास्त वेळ नाही घेणार, कारण का आता तुम्हाला पुढचं नियोजन पण करायचं आहे. बघा अ, आता आपल्या दावणीला अ, कॉकटेल आहे, बाजी आहे, अ, यांच्याबद्दल थोडंफार सांगा ना.
आता कॉकटेल पण आपला गेला आहे तिकडं जालनाला, तोही येईल, थोडे दिवस आराम करेल आणि तोही इकडे येईल पळण्यासाठी.
हं.
बाजी पण आता बाजीला पण म्हणजे होत आला आहे कवर, आता त्याला चटका दिलेला आहे.
हं. हं.
बघूया त्याच्या सर्व प्रयत्न तर करून आपले झाले. आता लास्टचा जो उपाय होता, भरपूर जणांनी सांगितलं होतं का लास्ट द्या म्हणून, तेही केले.
हं.
बघूया आता लवकरात लवकर बरं होईल.
अ, छोटा मथुरवरती तुमचं लक्ष केंद्रित आहे का सध्या?
हा आहे पण नाही जरा छोटं मथुर आपण वसारवाल्याने दिला आहे, कारण की भरपूर सारे नंदी आहेत आणि जेव्हा पण मथुरचं नियोजन असते तेव्हा बाकी नंदींकडं एवढं लक्ष जात नाही, त्याच्यामुळं ते त्यांच्याकडे सोपवलेलं आहे.
हं, थोडं लक्ष नाही देत. अ, नक्कीच दादा, येणाऱ्या काळामध्ये अशी काही खरेदी वगैरे बघून ठेवलेली आहे का दादाने?
खरेदी तर आमची चालूच आहे, पण नंदी घेणार तर टॉपचाच घेणार, त्याच्यामुळंच थांबलो आहे.
हं.
बघूया जर जमलंच तर शंभर टक्के घेणार.
अ, छोटा अर्जुन.
अर्जुन पण आहे, अर्जुन पण चांगला पळतोय नाशिकला आहे घोड्यामध्ये.
हं.
आता येईल तो पण तेरा तारखेला घरी येणार आहे.
अ, चालेल मित्रांनो, बाकीची मुलाखत आहे ना नंतर घेऊ, कारण का त्यांना पण त्यांचं नियोजनाचं करायचं असतं. खरोखर अ, शुभम दादा अ, मुलाखत दिल्याबद्दल धन्यवाद. जेव्हा जेव्हा आम्ही म्हणजे सांगतो ना, खरोखर वेलातनं वेल काढून देतो. भले आम्ही दोन मिनटं बोलतो पण दहा मिनटं घेतो, ती गोष्ट वेगळी आहे, <laughs> पण तेवढं समजून घ्या. धन्यवाद दादा.